महाराष्ट्र राज्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दृष्टीनं आदरणीय प्रदेशाध्यक्ष श्री तटकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली महत्त्वपूर्ण निर्णय श्रीगोंदा तालुक्याचे माजी आमदार आदरणीय आणि कुकडी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन राहुल जगताप आणि श्रीगोंदा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन राजेंद्र शिवाजीराव नागवडे यांनी महत्त्वाचा निर्णय घेतला आणि आज ते प्रदेशाध्यक्ष यांच्या शुभ हस्ते आणि त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. याबद्दल पक्षाच्या वतीनं आपले प्रदेशाध्यक्ष आदरणीय आमदार राहुल जगताप साहेब यांचा प्रवेश या ठिकाणी करत आहे. त्याबरोबर आदरणीय राजेंद्र नागवडे यांचाही प्रवेश यांचाही प्रवेश प्रशांत दरेकर काँग्रेस तालुका अध्यक्ष काँग्रेस पक्षातून ते आपल्या पक्षात प्रवेश करत आहेत, त्यांचाही या ठिकाणी प्रवेश होत आहे. अतिशय तोलामोलाची माणसं आज आपल्या पक्षामध्ये सहभागी झालेले आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यात आणि महाराष्ट्र राज्यात अशी अतिशय चांगला मेसेज जाणार आहे आणि त्या पद्धतीनं या नेतृत्वांनी दोघांनीही आदरणीय प्रदेशाध्यक्षांच्या मार्गदर्शनानुसार आज या ठिकाणी प्रवेश केला आहे. मी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस अहिल्यानगर आणि महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्यांचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
आणि पुढचा मोठा कार्यक्रम.
हा, काय करतो?
अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा मतदारसंघातील दोन महत्त्वपूर्ण नेत्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रवेश प्रसंगी उपस्थित असलेले प्रदेशचे सरचिटणीस आमदार शिवाजीराव गर्जे, मुख्य प्रवक्ते आणि सरचिटणीस आनंद परांजपे, दुसरे सरचिटणीस लतीफभाई तांबोळी, सूरज चव्हाण, दक्षिण अहिल्यानगर जिल्ह्याचं अतिशय उत्तमपणे नेतृत्व करणारे आमचे सहकारी अशोकराव सावंत, प्रदेशचे माझे सर्व सन्मान्य सहकारी, आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणारे माजी आमदार आणि एका महत्त्वपूर्ण साखर कारखान्याचे चेअरमन श्री राहुल जगताप, श्रीगोंदा सहकारी कारखान्याचे चेअरमन ज्यांच्या वडिलांनी सुद्धा विधिमंडळामध्ये अतिशय उत्तमपणे नेतृत्व केलं होतं असे शिवाजीराव नागवडे, तालुक्याचे काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष दरेकर, त्यांच्या समेत आलेले त्यांचे असंख्य सहकारी, पत्रकार मित्र, वाहिन्यांचे प्रतिनिधी आणि सहकारी मित्रांनो, या दोन्ही मान्यवर नेत्यांचं आणि तालुका अध्यक्षांचं राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार यांच्या वतीने मी मनपूर्वक हार्दिक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये स्वागत करतो. सहकार चळवळीतले हे दोन्ही मातबर नेते ज्यांच्या वडिलांनी अहिल्यानगर जिल्ह्यात आणि श्रीगोंदा परिसरामध्ये सहकार चळवळीच्या माध्यमातून प्रचंड प्रमाणावरती एक शेतकऱ्यांच्या निगडीत असलेलं जाळं उभं केलं. शैक्षणिक संस्था सुद्धा अतिशय उत्तम पद्धतीने उभ्या केल्या. आज अजितदादांच्या नेतृत्वाखाली एन डी एमध्ये आम्ही सहभागी झालो. देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली राज्याच्या सरकारमध्ये आम्ही या ठिकाणी आहोत आणि देशामध्ये सुद्धा नरेंद्र मोदी साहेब, अमितभाई शाह यांच्या नेतृत्वाखाली एन डी एमध्ये वाटचाल करत असतानाच श्रीगोंदा आणि श्रीगोंदाच्या परिसराला, अहिल्यानगर जिल्ह्याला एक वेगळी विकासाची ताकद मिळेल अशा प्रकारचा विश्वास या दोन्ही सहकाऱ्यांच्या मनामध्ये नक्कीच आहे. मला आठवतं, मी ज्याला जलसंपदा खात्याचा मंत्री होतो त्यावेळेला श्रीगोंदा तालुक्यासारख्या दुष्काळी भागाला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून मलाही त्यावेळेला योगदान निश्चितपणाने देता आलं. हे दोन्ही मातब्बर नेते एकमेकाच्या विरोधामध्ये त्यांचं राजकारण जरूर झालं असेल, पण आता दादांच्या नेतृत्वाखाली एका विचाराच्या झेंड्याखाली ते येते आहेत. माझ्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची बाब ही आहे की दोन्ही सहकारी आज एका नेतृत्वाच्या माध्यमातून काम करण्याची भूमिका घेत आहेत. ते अत्यंत स्वागतार्ह निश्चितपणाने आहे. उद्याच्या कालावधीमध्ये एक वेळ घेऊन जून महिन्यामध्ये फार मोठा मेळावा घेऊन श्रीगोंदाच्या परिसरामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजितदादा, मी स्वतः, प्रदेश पातळीवर आमचे सर्व सहकारी, त्या जिल्ह्यातील माझे सहकारी असलेले आमदार शिवाजीराव गर्जे, इतर आमचे विधिमंडळाचे सर्व सदस्य त्या महत्त्वपूर्ण मेळाव्याला अशोकराव सावंतांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी फार मोठा पक्षप्रवेशाचा सोहळा होईल. आम्ही त्यावेळेला निश्चितपणाने उपस्थित राहणार आहोत. मी पुन्हा एकदा या दोन्ही माझ्या विधिमंडळातील एक सहकारी एक काही राहिले, शिवाजीराव सुद्धा गेले काही दिवस सोबत आम्ही काम करत होतो. पुन्हा एकदा प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांचं, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं अतिशय मनपूर्वक शब्दामध्ये या ठिकाणी मी स्वागत करतो. त्यांना ग्वाही देऊ इच्छितो आहे की दादांच्या नेतृत्वाखाली काम करत असतानाच श्रीगोंदा आणि श्रीगोंदाच्या परिसरातील वेगवेगळे प्रश्न सोडवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पूर्णपणाची ताकद ही आपल्या पाठीमागे शंभर टक्के उभी राहील एवढा विश्वास या निमित्ताने या ठिकाणी देतो. आपल्या दोघांचं आणि आपल्या असंख्य सहकाऱ्यांचं पुन्हा एकदा आज या ठिकाणी मनपूर्वक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये स्वागत करतो. धन्यवाद. ओके.